मी कवी नाही. मी कवी नाही कारण मी घाबरत नाही. ना राजकारण्यांना, ना राजकारणाला, ना सत्तेला, ना धमकीला, अगदी मरणालाही नाही. मी लिहित राहतो. मी लिहित राहतो. माझ्या आजूबाजूला जे काही घडतं ते अस्वस्थ होऊन लिहित राहतो. मी लिहित राहतो. माझ्या आजूबाजूला जे घडतं ते अस्वस्थ होऊन. मी विकला जात नाही. मी विकला जात नाही म्हणून मला कोणत्याही पुरस्काराचा स्पर्श होत नाही. मी विकला जात नाही म्हणून मला कोणत्याही पुरस्काराचा स्पर्श होत नाही. पण मी समाधानी आहे. पण मी समाधानी आहे. मी निडरपणे लिहित राहतो. माझ्या आजूबाजूचं दुःख, भय, प्रश्न मी शब्दात व्यक्त करत राहतो. मी कुठल्या कवीच्या कळपाचा भाग होत नाही. मी कुठल्या कवीच्या कळपाचा भाग होत नाही, कारण हाजी हाजी करणे आणि कोणाचे तळवे चाटणे मला जमत नाही. कारण हाजी हाजी करणे आणि कोणाचे तळवे चाटणे मला जमत नाही. कारण मी कवी नाही. मी कवी नाही. कवी नाही.